आपण पाहत आहोत Bahujan Awaj News channel. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेल सोलापूर शहरच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी आणि औषधोपचार शिबिर संपन्न. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेल सोलापूर शहर, आधार केअर सेंटर आणि आनंद मार्ग संस्था सोलापूर शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमामध्ये दिनांक 25/7/24 रोजी 4 वाजता आधार केअर सेंटर येथील रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी आणि औषधोपचार करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर संदीप माने, कार्याध्यक्ष डॉक्टर महेश वसगडेकर, उपाध्यक्ष डॉक्टर हरिश्चंद्र गलियाल, डॉक्टर प्रतीक शिवगुंडे, आनंद मार्गचे दादीजी जयकुमार चाबुकस्वार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर संदीप माने यांनी आहारविषयक मार्गदर्शन केले. डॉक्टर महेश वसगडेकर यांनी रुग्णांची तपासणी करून रुग्णांना मोफत औषध उपचार केले. यावेळी मोठ्या संख्येने रुग्ण आणि हॉस्पिटल स्टाफ उपस्थित होता. यावेळी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असे म्हणत डॉक्टर गलियाल यांनी अशा सेवाभावी कार्यक्रमाचे उपक्रमाचे कौतुक केले.